यासाठी अत्यंत महत्त्वाची नवी अपडेट आणि माहिती घेऊन आपण आलो आहोत. पुढचे काही दिवस राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्व satbara बंद राहणार आहे. त्याचं कारण काय, तो satbara कधी सुरू होईल याची माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहूया. नमस्कार, आपला हरि शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना तलाठी कार्यालयात तलाट्याच्या स्वाक्षरीने, सी एस सी केंद्रावर, आपले सरकार सेवा केंद्रावर डिजिटल स्वाक्षरीत आणि महाभूमी महाभूलेख या वेबसाईटवर तलाट्यांना आपल्या मोबाईलवर satbara पाहता येत होता, काढता येत होता. परंतु आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवार सायंकाळी सहा वाजेपासून ते पुढील बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा satbara होल्डिंग, फेरफार, नक्कल काढता येणार नाही किंवा पाहता येणार नाही. पुढील दोन दिवस सर्व्हर मेंटेनन्सचे काम सुरू असल्याने राज्यातील शेतकऱ्यांना हा satbara काढता किंवा पाहता येणार नाही असे जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख पुणे महाराष्ट्र राज्य सचिंद्र प्रताप सिंग यांनी एक पत्रक काढून सांगितले आहे. परंतु आपल्याला सोमवारी सकाळी अकरा वाजेपासून सर्व शेतकऱ्यांना आपल्या मोबाईलवर, आप-, आपले सरकार सेवा केंद्रावर आणि तलाठी कार्यालयात satbara आट आणि फेरफार नक्की सुरू होईल हे नक्की. पुन्हा भेटूया अशाच नव्या कोऱ्या माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला हरि शेतकरी.